जीवन खूप सरळ आहे आणि शक्तिशाली आहे. आपण अनेकदा अनेक शक्यतांकडे दुर्लक्ष करतो आणि त्या केलेल्या दुर्लक्षामुळे त्या समस्या मोठ्या होतात, वाढतात. खरा आजार काय असेल तर आपण करत असलेले दुर्लक्ष. जीवन आपल्याला प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी संकेत देत असतो, जेणेकरून आपल्याला पुढच्या रस्त्यावर जाण्यासाठी काय करायला हवे हे आपल्याला समजतं. पण अनेकदा स्पष्ट संकेत येऊन सुद्धा आपण दुर्लक्ष करतो आणि आपण जसजसं दुर्लक्ष केलं तसतसं समस्या मोठ्या व्हायला लागतात आणि समाधान लांब जायला लागतं. हे अगदी असंच आहे. जसं झाडांना तुम्ही नोटीस कराल, लक्ष पुरवाल तर त्याची वाढ होते आणि दुर्लक्ष कराल तर कोमेजतात. मात्र समस्येच्या बाबतीत मात्र अगदी उलट असतं. तुम्ही जेवढे लक्ष द्याल तेवढी ती समस्या नाहीशी व्हायला लागते आणि तिची सं- शक्ती संपायला लागते. आणि आपण जर समस्येकडे दुर्लक्ष केलं तर समस्येकडे कानाडोळा केला तर मात्र समस्या अचानक एक दिवस गंभीर होऊन राक्षसी रूप घेते आणि ती आपल्यासमोर उभी राहते आणि लोक मग मात्र हवालदिल होतात. आणि म्हणून वेळेवर निसर्गाने दिलेले संकेत ओळखायला हवे. चला तर संकेत विद्या म्हणजे टॅरो कार्ड रीडिंग आपण शिकूया आणि या निसर्गाचे संकेत ओळखायला शिकूया. टॅरो कार्ड शिका, स्वतःलाही मदत करा आणि इतरांनाही मदत करा.